नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना जेवणामध्ये ना खूप छान असा मेनू आहे, तुम्ही याच्यावरून ओळखलंच असणार आहे. आज आहे मस्त असा आहे ना आमरस आणि पुरी असा मेनू असणार आहे आजच्या जेवणामध्ये. तर आता इथे ना आंबे ना मी ना असं हे करून घेते, मी हातानेच रस करते, म्हणजे मिक्सरमध्ये ना फिरवते मी, पण सुरुवातीला आहे ना मी असेच पिळून घेते आंबे, छान धुवून घेतले, म्हणजे थोड्या वेळ आहे ना पाण्यामध्ये ठेवले होते मी. तर आता आहे ना असं करून घेतलं ना की रस मग छान सुटतो. तर हापूस आंबा आहे हा. त्याचबरोबर इकडे ना मी पीठ पण मळून ठेवलंय, म्हणजे काही पुऱ्या आणि काही पोळ्या बनवणार आहे. मी डायरेक्ट आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्येच हे करून घेणार आहे. आणि मी दूध वगैरे असं काहीच ऍड करत नाही, फक्त रस एवढंच. तर हे बघा मस्त आहे ना असा आहे ना मी आमरस मिक्सरमध्ये फिरून घेतला. आता याच्यात साखर वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे, कारण की आंबे फार गोड होते. तर छान झालं. आता आहे ना हे सगळं काढून घेते मी आणि छानपैकी आता आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते. असं जेवणापर्यंत आहे ना रस आहे ना छान असा आहे ना गार होईल आणि पुरी बरोबर एक नंबर लागेल खायला. तर चला आता आहे ना पहिले पोळ्या करून घेते आणि मग आहे ना पुऱ्या बनवणार मी सगळ्यात शेवटी. चला.
ना आता इथे माझ्या पुऱ्या आहे ना सगळ्या करून झालेल्या आहे आणि मी आता आहे ना आमरस आणि पुरी ताटामध्ये घेते आणि नैवेद्य पण दाखवायचा आहे मला, तर तो नैवेद्य पण दाखवते. चला, हे बघा दोन पुऱ्या मी काही काही मोठ्या बनवल्यात आणि आमरस तर असं आहे आजच्या ताटामध्ये. चल आज हेच आहे आमरस आणि पुरी. पण आज भाजी भाजी ना आज आहे ना मी आहे ना बाहेरून मागवली आहे, कारण की आज सगळ्यांना आहे ना बाहेरची भाजी म्हणजे पनीरची भाजी खायची आहे. तर मग पनीरची भाजी मी मागवली आहे. सो ती काय ताटात नाही ठेवली मी ना. आता आहे ना एवढं आहे ना नैवेद्य मी दाखवून घेते आणि मग मस्तपैकी आता आम्ही सगळेजण आहे ना जेवायला बसतो आणि मग जेवण झाल्यानंतर मग बोलते. तर आता इथे ना संध्याकाळचे 5 वाजत आले आणि कपडे काढते खरं. आणि या दोघांना पण आहे ना मी ना लावलंय कामाला. त्यांना म्हटलं तुम्ही तुमचे तुमचे कपडे आणि ताईचे पण कपडे ठेवायचेत म्हटलं तुम्ही. कसं म्हणजे मुलांना पण आहे ना आपण सुट्टीच्या दिवशी किंवा आता सुट्ट्या लागल्यात उन्हाळ्याच्या तरी आहे ना ही कामं आहे ना मुलांना आहे ना आवर्जून करायला लावायची, म्हणजे त्यांचा वेळ पण जातो, त्यांना मेन म्हणजे सवय लागते आणि आपलं आपलं कपाट पण आहे ना नीट ठेवायला त्यांना म्हणजे त्यांना सवय लागते खरं. तर आता तेच सांगते मी दोघांना. गेले दोघं जण, त्यांचे कपडे दिलेत काढून, त्यांना घड्या पण घालायला लावल्यात मी. ए हे घे आदू, मला कपडे पण वाळायला टाकायचे आज आहे ना, टाकलेच नाही. ठीक आहे ठेव, आणि चांगले ठेवायचे आहेत. हा शर्ट ओला आहे, ओला आहे बाबांचा शर्ट ओला आहे. बेडशीट घे फक्त, ओली आहे आणि मग बाहेर टाक, इथं टाक, व्यवस्थित घड्या करा. चला नाही मी रुचिका तर ठेवतेच, रुचिकाला तर म्हणजे अरे बेटा शर्ट शर्ट पडला खाली बाबा, तिथं करतेच. पण मग ह्या दोघांना पण आहे ना सवय लागली पाहिजे, हो की नाही? हा पण शर्ट ठेव चल. हाय आमचा आदू. मी लावलाय आणि वरण भात लावलाय मी संध्याकाळसाठी. आणि मला भाज्या पण घ्यायला जायचंय खरं. रांगोळी संपली माझी, तुला नेऊ? आदित्य चाललाय मला, ठीक आहे नेते तुला. रांगोळी घ्यायला जायचंय मला, परत भाज्या भरपूर घ्यायला जायचंय. आणि उद्या एक छानसा असा मेनू करणार आहे सकाळी मी नाश्त्याला, तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा काय बनवते मी. <laughs> बघा अजून नाचत होता इथे.
चला, अजून बाकीचे कपडे ठेवले का? ताईचे पण ठेवायचे आहेत. चला उचला. चला आता आहे ना कपडे वाळायला टाकायचे आहेत ना, ते कपडे वाळायला टाकून घेते. तर आता मी इथं बनवते पनीर चिल्ली. पनीर चिल्ली म्हणजे ना आयत्या पॅकेटची पनीर चिल्ली बनवते. तर सुरुवातीला मी इथं लसूण आणि हिरवी मिरची ना तेलात टाकली, ती छानपैकी फ्राय झाल्यानंतर मग इथे ना उभा चिरलेला कांदा टाकला आहे, एकच कांदा, आणि तो थोडासा आहे ना भाजून द्यायचा. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे शिमला मिरची. एकच शिमला मिरची घेतली मी इथे, ती पण आहे ना छानपैकी ना फ्राय करून घ्यायची. आणि मग त्याच्यानंतर आहे ना जो आयता मसाला आहे तो पूर्ण पॅकेट मी घेतलेलं आहे, ते पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे ह्या पद्धतीने. आणि मग नंतरून आहे ना हे छान परतल्यानंतर मग लगेच याच्यामध्ये ना पनीर पण टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे जसे स्लाईज आपल्याला हव्यात तशा करून याच्यामध्ये टाकायच्या आणि छान आहे ना परतून द्यायचं. म्हणजे पनीर पण आहे ना आपलं कच्चं राहणार नाही याच्या, म्हणजे हे जे कांदा आणि शिमला मिरची बरोबर आहे ना छान असं फ्राय होईल. आणि हे ना सगळं मोठ्या गॅसवर करायचं, बारीक गॅसवर करायचं नाही. म्हणजे आहे ना छान आहे ना भाज्या पण आहे ना छान अशा फ्राय होता पनीरबरोबर. त्याचबरोबर बघू शकता इथं हा जो मसाला आहे, आता ह्या बघा हे मी पॅकेट आणते दरवेळेस, कारण की यांना आहे ना हीच पनीर चिल्ली आवडते. तर आता आहे ना इथे छान असं फ्राय झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आता हा जो मसाला आहे ना मी पाण्यामध्ये मिक्स केलेला होता तो आता याच्यामध्ये टाकणार आहे मी. आणि थोडंसं आहे ना पाणी आपण याच्यामध्ये ना मिक्स करून टाकू शकतो, खूपही पातळ करायची काही गरज नाही आहे, जसं आपल्याला हवं तसं करू शकतो, म्हणजेच घट्ट पण छान लागतं हे. तर बघू शकता आता थोडंसं आहे ना मी राहिलेला होता मसाला म्हणून थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी, जास्त नाही. तर ह्या पद्धतीने ना करायची पनीर चिल्ली छान लागते. आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना ह्या पद्धतीने पनीर चिल्ली खूप आवडते, मस्त झालेली आहे. त्याचनंतर मग मी गेली भाजी आणायला, म्हणजे घरातलं आहे ना सगळं आवरून गेली मी, जेवणं वगैरे सगळे झालेले होते आमचे सगळ्यांचे. त्याच्यानंतर मग मी भाजी घ्यायला आली, म्हणजे 8 तरी वाजलेले होते, गर्दी काहीच दिसत नव्हती. पण म्हटलं चला उद्या सकाळसाठी मला आहे ना काही गोष्टी पाहिजेलच होत्या, तर मग मी ते घेण्यासाठी आली ती रुचिका आणि मी. तर इथं आहे ना हे भाजीवाले ओळखीचे आहेत ते, त्यांचं चाललं होतं मी मोदीसारखा दिसतो की केजरीवालसारखा दिसतो. म्हटलं तुम्ही ना तुमचा चेहरा केजरीवालसारखा दिसताय म्हटल्यानंतर तुम्ही त्यांच्यासारखेच दिसताय. ती कॉमेडी इथे झाली. त्याचनंतर इथे भाजी घेत होती आणि माझ्या सासूंना पण ते ओळखतात ना, मग ते विचारत होते तुमची सासू खूप दिवस झाले आली नाही. तर मग मी त्यांना म्हटलं आता गावाला गेलेल्या होत्या, आल्या आहेत त्या. तर आता इथे शेवगा आणि हे सगळं घेते आहे, मला उद्यासाठी लागणार आहे. तर उद्याचा पण ब्लॉग नक्की बघा, खूप छान होणार आहे. तर आता इथं भाजी घेतल्यानंतर त्याच्यानंतर मग मला रांगोळी आणि ते पण घ्यायचं होतं. आणि ना मेन म्हणजे ना माझ्या पंत्या संपलेल्या होत्या, तर त्या पण घ्यायच्या होत्या मला, कारण की अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर दिवशी पण आहे ना लागत असतात पंत्या, तर मग त्या पण मी घेतल्या.
आणि तुम्ही जी ही माझ्या हातामध्ये बघतायत ना, तर ही माझी पिशवी आहे, ती नेहमी माझ्या पर्समध्ये असते. ही ना छोटंशी आहे ना अशी पाऊच टाईप होऊन जाते आणि ना उघडल्यानंतर बघू शकता भरपूर अशी मोठी पिशवी होते. खूप काही असं याच्यामध्ये ना सामान बसतं. ही नेहमी माझ्या पर्समध्ये असते खरं, बघू शकता तुम्ही. तर आहे ना छान असा भाजीपाला घेऊन आली आहे, बघू शकता. आता ना हा काढून ठेवते. भेंडी पण छान भेटली आहे, बघू शकता तुम्ही. कवळी भेटली आहे भेंडी. त्याचनंतर कढीपत्ता भरपूर असं आहे ना, रांगोळ्या मेन म्हणजे मला हव्या होत्या त्या. इतकं होत आहे ना. आता आहे ना हा भाजीपाला आहे ना निवडून मस्तपैकी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कोथिंबीर पण आहे ना महाग भेटली, पण चांगली गावरान आहे. बघा, छान गावरान भेटली आहे, पण मस्त आहे. किती 35 रुपयाला एक जोडी. चला आता आहे ना भाजीपाला मस्त असा निवडून ठेवते फ्रीजमध्ये. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओज. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.